नमस्कार, मी आनंदी कुणाल पाटील. मी माझ्या Curry and Ricee या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला पाट्यावर वाटलेल्या डाळीची वाटली डाळ करून दाखवणार आहे. पारंपरिक पद्धतीची रेसिपी आहे, खायला अतिशय सुंदर. अगदी तुम्ही पोळी भाकरी बरोबर खा, वरण भाताबरोबर खा किंवा नुसती खा, कशी खाली तरी सुद्धा छानच लागते. तर ही डाळ कशी करायची आज मी तुम्हाला दाखवणार आहे. एक पेला मी डाळ भिजत घालते आहे. 4 ते 5 तास ही डाळ भिजत घालायची. आता 2 पाण्याने आपण ती डाळ स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता ही 2 पाण्याने मी डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता एक 4 ते 5 तास आपण ती भिजत ठेवणार आहोत. तर ही डाळ आपल्याला 5 तास भिजवून घ्यायची. वाटली डाळीसाठी आपल्याला अजून काय साहित्य लागेल ते बघूया. या मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखट मिरच्या घेतल्या, एक 10 ते 12 तिखट मिरच्या. तिखट तुम्ही जसं खाल त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर मोहरी, हिंग, हळद, 2 चमचे साखर घेतलेली आहे आणि भरपूर कोथिंबीर घ्यायची. आता आपण बघूया, चणा डाळ आपण भिजत ठेवलेली होती. तर हे बघा, ही चणा डाळ चांगली भिजलेली आहे, अगदी हाताने तोडली तरी तुटते. आता हे बघा, ही डाळ मी काढून घेतलेली आहे पाण्यातून, मिरच्यांचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे आपण पाट्यावर वाटून घ्यायचे. ही डाळ पाट्यावर वाटून केली तर छान होते, म्हणून मी आज ती पाट्यावर वाटून करणार आहे. तुम्ही मिक्सरमध्ये नसेल पाटा तर मिक्सरमध्ये वाटून केली तरी सुद्धा चालेल, पण पाट्यावरची चव वेगळीच असते, म्हणून मी आज पाट्यावर वाटून घेणार आहे. पूर्वीच्या काळी सगळी वाटणं ही पाट्यावरच केली जायची, त्याच्यामुळे त्या जेवणाला चव पण तशी अप्रतिम असायची. हल्ली मिक्सर आलेत, वेळेचा अभाव त्याच्यामुळे मिक्सर वापरले जातात, पण म्हणून आज मी पाटा वापरतेय. तर मी आधी काय करणार आहे, ह्या मिरच्यांचे मी तुकडे करून घेतले ते मी ठेचून घेणार आहे. हे बघा, मी थोडं ठेचून घेतलं, आता मी ते थोडंसं भरड असं वाटून घेते. हे बघा, अशी आता ही भरड मी वाटून घेतलेली आहे. आता हे काढून घेऊया. हे बघा, ही मिरची आता मी काढून घेते.
आता ह्यातली डाळ आपण थोडी थोडी वाटून घेऊया. पूर्वीच्या काळी बायका अशा पाट्यावर वाटणं वाटायच्या, त्याच्यामुळे त्यांना एक तो व्यायाम पण होता हाताला चांगला. त्या कामांमध्येच त्यांचे सगळे व्यायाम होऊन जायचे. हे बघा, या पद्धतीने थोडी अशी जाडसर अशी डाळ मी वाटून घेतलेली. आता मी सगळी डाळ अशी वाटून घेते. ही डाळ वाटताना आपल्याला अजिबात पाणी घालावं लागत नाही, बिन पाण्याचीच ही चांगली वाटली जाते. सगळी डाळ वाटून झालेली आहे, तर मी सगळे काढून घेते. अजिबात मी त्याच्यामध्ये एक थेंब सुद्धा पाण्याचा घातलेला नाहीये, तशीच मी ती डाळ वाटून घेतलेली. हे बघा, या पद्धतीने आपली सगळी डाळ वाटून झालेली आहे. हे बघा, मी तेल आधीच घालून घेतलेलं आहे. तेल थोडं व्यवस्थित घालायचं वाटी डाळीसाठी. तर तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी घालून घ्यायची. मोहरी चांगली तडली आहे, त्याच्यामध्ये आता मिरची घालून घ्यायची. मिरची चांगली फ्राय होऊन द्यायची त्याच्यामध्ये. आता हिंग घालायचे पाव चमचा, हळद घालायची अर्धा चमचा. आता जी आपण डाळ वाटून घेतली मगाशी ती आता याच्यामध्ये घालून घ्यायची. आता ही डाळ आपल्याला चांगली एकजीव करून घ्यायची, चांगली परतून घ्यायची तेलामध्ये. तर हे बघा, हे आपण व्यवस्थित परतून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये मीठ घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालायचे त्याच्यामध्ये.
आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी शिंपडणार आहोत. आपण मगाशी जे डाळीचं पाणी काढून ठेवलं होतं तेच आपण ह्याच्यामध्ये आता वापरणार आहोत. खूप घालायचं नाही, थोडंसंच पाणी घालायचं ती डाळ व्यवस्थित शिजण्यासाठी. आता डाळीवर झाकण ठेवूया. तर एक 5 मिनिट आपण अशीच वाफत ठेवणार आहोत. आता हे 5 मिनिट असंच वाफत ठेवलं होतं, तर आपण बघूया डाळ कितपत शिजली आहे. हे बारीक गॅसवर ठेवलं होतं आपण. आठवणीने गॅस बारीक करायचा म्हणजे ते करपणार नाही. हे बघा, डाळ आपली व्यवस्थित शिजलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये साखर घालून घ्यायची. साधारण 1.5 चमचा मी साखर घेतलेली आहे. आपण हिला अशीच परतवून थोडीशी मोकळी होईपर्यंत परतवून घेऊया. हे बघा, ही डाळ आपण चांगली परतवून घेतली आहे. आता ती शिजली आहे चांगली आणि मोकळी सुद्धा झालेली आहे. अशी ती मोकळी व्हायला पाहिजे. आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर भरपूर घालायची. हे बघा, आता ही आपली वाटली डाळ तयार आहे. जर माझ्या वाटल्या डाळीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वाटल्या डाळीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.